एक लो एक किलो लोखंड ऐंशी रुपये किलो आहे आमदार साहेब. त्याच लोखंडाचे जर घोड्याचे नाल केले तर त्याचे दहा हजार रुपये होतात हंबर्डे साहेब. एक किलो लोखंड ऐंशी रुपये किलो, त्याचे जर घोड्याचे नाल केले तर त्याचे हजार दहा हजार रुपये होतात आणि त्याचे जर घड्याळमधली बॉल बेरिंग केले एक लाख रुपये होतात. गझल म्हणजे तशी असते. गझलेचा प्रत्येक शेर एक स्वतंत्र कविता असते. तुम्ही कोण आहात असं म्हटलं की गझलकार म्हणतो की जातीत कोणत्या तू घेणार नोंद माझी, की जातीत कोणत्या तू घेणार नोंद माझी, डोक्यात भीम माझ्या रक्तामध्ये शिवाजी. दोन ओळीत आले की नाही लक्षात? मी नगरहून माझ्या अहमदपूरला येत असताना रस्त्यामध्ये आष्टी पाटोदा कड्याला छावण्या पाहिल्या गोजेगावकर साहेब. मी शेतकऱ्याचं लेकरू, शेतकरी माझ्या घरामध्ये आतापर्यंत एकही जनावर म्हातारे विकलं नाही. अगदी घरचा माणूस गेल्यासारखं त्याची अंत्यविधी करणारी माझी आई, माझी आजी मी पाहिलेली आहे. शेतकऱ्यांचा जीव आणि ते जनावर छावण्यामध्ये बघून आपोआपच आता ह्यांनी मक्ता म्हणल्या, म्हणजे स्वतःचं नाव गझलकार गुंप गुंपतो त्याच्यात, त्याला मक्ता म्हणतात, शेवटचा शेर असतो. तर मला त्यावेळेस माझ्या गझलेचा एक मक्ता आठवला की दावानीचे जीव गेले छावणीला. शेतकऱ्याचा मुलगा म्हणजे दावणीचे जीव गेले छावणीला, कालचे राजे किती कंगाल झाले, कुणबटांच्या जिंदगीचे हाल झाले, देह त्यांचे चालते कंकाल झाले. त्याच्यावर शॉर्ट फिल्म बनवली होती नारायण सुमंतांनी ह्या शेरवरच, मक्त्यावर, की दावणीचे जीव गेले छावणीला. तर अशी गझलेची नजाकत असते. पुढचे कवी आहेत तेही गझलकार आहेत. आणि बघा, गझल ज्यावेळेस मराठवाड्यामध्ये आली किशोर वळी, उर्दूमध्ये होते तोपर्यंत साकी, पैमाना, मैखाना असे मर्यादित विषय होते. मराठवाड्यात आली, गाव कुसा बाहेर गेले. मुकुंदराज पंखे सारखा आमचा गझलकार ज्यावेळेस आला की झोपल्यावर गाव सारा जागतो मी, विस्तवाच्या रोज नादी लागतो मी. की झोपल्यावर गाव सारा जागतो मी, विस्तवाच्या रोज नादी लागतो लागतो मी, भाकरी दुर्डीत नव्हती काल माझ्या, पण जगासाठी खुशाली मागतो मी. डॉक्टर मुकुंदराज पंखे. संयत विद्रोह नावाचा प्रकार यांनी गझलमध्ये आणला. कुठली तरी एक गायिका म्हणाली होती की मी बाबासाहेबांचे गीत गाणार नाही. त्यावेळेस बरेच जणांनी शिव्या दिल्या. मुकुंदराज पंखेंनी दोन वेळा लिहिल्या की मी म्हणालो वेदनेला जात नाही, ती म्हणाली त्या विना मी गात नाही.
जी.
मुकुंदराज पंखे.